नमस्कार, Maya miracle kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण व्हेज बिर्याणी कशी बनवणार आहोत ते पाहणार आहोत आणि त्यासाठी जे काही साहित्य लागणार आहे ते आता आपण कृतीसह बघूया. इथे मी एक किलो तांदूळ घेतलेला आहे, भिजवलेला आहे तांदूळ आणि त्याचबरोबर खडा मसाला घेतलेला आहे, लवंग, दालचिनी, मिरी, तमालपत्र, लिंबू आणि वेलदोडे हे साहित्य घेतलेलं आहे बघा. आणि इथेच मी पातेलं, मोठं पातेलं ठेवलेलं आहे पाणी उकळण्यासाठी. त्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे आणि नंतर जिरे घालायचं आहे, तमालपत्री, वेलदोडे, त्याचबरोबर लवंग, मिरं आणि फुलपत्र आणि दालचिनी आणि लिंबू पिळून तसाच लिंबू आपल्याला पाण्यामध्ये सोडायचा आहे आणि वेलदोडे दोन टाकलेले आहेत बघा. त्यानंतर भिजवलेला तांदूळ आपण काय करायचं आहे, त्या उकळत्या पाण्यात टाकायचा आहे आणि पूर्ण शिजवायचा नाही, तो अर्धा कच्चा शिजवायचा आहे आणि काय करायचं आहे, झाऱ्यानं तो तांदूळ काढून त्याच्यावरती तूप सोडायचं आहे, जेणेकरून आपला भात मोकळा झाला पाहिजे. परत मी पातेलं ठेवलेलं आहे गॅसवरती आणि फुलं एक वाटी तेल घेतलेलं आहे आणि एक किलो बिर्याणीसाठी मी एक किलो कांदा इथे वापरलेला आहे. एक किलो कांदा आहे बघा, पूर्ण बारीक पातळ चिरायचा आहे कांदा आणि पूर्ण ब्राऊन असा तो भाजला गेला पाहिजे, तरच आपल्या बिर्याणीला काय येणार आहे, चव येणार आहे. बघा इथे मी एक किलो बिर्याणीला एक किलो कांदा वापरत आहे आणि ह्या कांद्यामधला निम्मा कांदा मी तो परत वापरण्यासाठी काढणार पण आहे. थोडा बिर्याणी करताना आपल्याला जी भाजी लागणार आहे व्हेज बिर्याणीसाठी थोडा ठेवणार आहे आणि थोडा मी बाजूला दम देण्यासाठी काढणार आहे. बघा हां, इथेच आपला कांदा भाजलेला आहे आणि निम्मा मी कांदा दम देण्यासाठी ठे काढलेला आहे बघा. आणि जो उरलेला कांदा आहे तो आपल्याला भाजी करण्यासाठी. आणि इथं थोडा मी खडा मसाला टाकलेला आहे, तमालपत्री, मिरी, लवंग, दालचिनी हा खडा मसाला टाकलेला आहे आणि ह्या भाज्या आहेत. टोमॅटो टाकते प्रथम. टोमॅटो हे कांद्यामध्ये शिजलं पाहिजे चांगलं आणि कांदा पूर्ण असा लाल भाजला पाहिजे, थोडाही अर्धा कच्चा ठेवायचा नाही, नाहीतर आपली बिर्याणी अशी पिचपिचीत होते. बघा आपलं टोमॅटो पण जवळजवळ शिजलेला आहे. त्यामध्ये एक वाटी खोबऱ्याचा किस टाकायचा आहे, ओला असला तरी चालेल. त्यानंतर आलं, लसूण, पुदिना याचीसुद्धा पेस्ट आपल्याला टाकायची आहे आणि ही चांगल्या रीतीने तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. भाजल्यानंतर बघा तेल सुटूसपर्यंत भाजायचं आहे. भाजल्यानंतर हळद पूड टाकायची आहे, लाल तिखटही टाकायचं आहे. परत आपल्याला परतून घ्यायचं आहे बघा. आणि हिरव्या मिरच्याही टाकायच्या आहेत. जर तुम्हाला तिखट हवं असेल तर तुम्ही जास्त टाकू शकता. आणि दही टाकायचं आहे. त्यानंतर आरे बि बिर्याणी मसालाचं एक पॅकेट घालायचं आहे. जर तुम्हाला जास्त पाहिजे असेल तर तुम्ही एक्स्ट्रा घालू शकता. त्यानंतर मिक्स भाज्या आहेत बघा, गाजर आहे, बटाटा आहे, फ्लावर आहे, मटार आहे. या सर्व भाज्या काय करायच्या आहेत आपल्याला त्या मसाल्यामध्ये घालायचं आहे आणि पूर्ण ते परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये दीड तांब्या पाणी घालायचं आहे, जेणेकरून ते चांगलं शिजावं. पूर्ण पण भाज्या शिजून द्यायच्या नाही, थोड्या अर्ध्या कच्च्या ठेवायच्या आहेत आणि नंतर त्याला झाकून ठेवायचे. झाकण काढायचं आहे आणि बघा आपले भाजी काय झालेली आहे, इथे शिजलेली आहे. आता आपण दम देणार आहोत. त्यासाठी आपल्याला कांदाला आहे बघा, पुदिना आहे, त्यानंतर कोथिंबीर घेतलेली आहे आणि कलर फूड कलर पण मी घेतलेला आहे. दम देण्यासाठी मी पातेलं घेतले, त्यामध्ये तूप सोडलेलं आहे आणि तुपामध्ये थोडं भाजीचा कट पण सोडलेला आहे आणि पहिला थर भाजीचा दिलेला आहे आणि त्यावर आपण हा मोकळा भात सोडत आहोत बघा. त्या भाजीवरती हा भाताचा थर सोडायचा आहे. नंतर जो भाजलेला मी काढलेला कांदा आहे तो पसरवून घ्यायचा आहे. नंतर फूड कलर आपल्याला सोडायचा आहे बघा. मी ऑरेंज कलर आणि येलो कलरचा घेतलेला आहे आणि नंतर त्याच्यावर कोथिंबीर आणि पुदिना सोडायचा आहे. नंतर परत आणि आपल्याला भाजीचा थर सोडायचा आहे बघा, मी सोडत आहे. आणि नंतर आपल्याला परत भाताचा थर सोडायचा आहे. नंतर आणि आपल्याला काय करायचं आहे, भाजलेला कांदा, फूड कलर, नंतर त्यानंतर आपल्याला कोथिंबीर सोडायची आहे, पुदिना बारीक चिरलेला सोडायचा आहे आणि नंतर आपल्याला भाजीचा परत थर सोडायचा आहे. भाजीचा थर सोडल्यानंतर परत आपल्याला भाताचा थर सोडायचा आहे बघा. हां, इथे बघा बरं भाताचा थर सोडलेला आहे. नंतर आपल्याला परत कांदा, फूड कलर, कोथिंबीर, पुदिना हे सर्व सोडायचं आहे. अशा रीतीने दम देण्यासाठी आपला आता तयार झालेला आहे. इथेच मी गॅसवरती तवा ठेवलेला आहे गरम होण्यासाठी आणि त्या तव्यावरती हे पातेलं ठेवायचं आहे, कारण खालून आणि वरून दोन्ही दम लागला पाहिजे. आणि कोळसा मी फुलवलेला घेतला आहे वाटीमध्ये आणि त्यावर तूप सोडलेलं आहे आणि तशीच वाटी मी त्या पातेल्यात सोडलेली आहे आणि त्याच्यावरती पे फॉर्म पेपर लावून मी वरती झाकणही लावलेलं आहे. आणि अशा रीतीने आपला काय झालेलं आहे, व्हेज बिर्याणी तयार झालेली आहे. जर माझा बिर्याणी जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.